Order, order, order. सर्व साक्षी आणि पुरावे तपासल्यानंतर हे निष्पन्न झालं आहे की शेखर पटवर्धन यांनी आपल्या भावाच्या वाट्याला जाणारी संपत्ती बळकवण्यासाठी स्वतःच्याच धाकट्या भावाचा चाकू खुपसून खून केला. म्हणून हे न्यायालय धीरज पटवर्धन यांच्या खुनाबद्दल शेखर पटवर्धन यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावत आहे.
वहिनी, वहिनी आता या जगात नाही साहेब. कारण एकेकाळी दुसऱ्याला आधार देणारे हे हात आज स्वतःच्याच मुलाच्या संगोपनासाठी निष्क्रिय ठरलेले आहेत. अरे काय चूक होती माझ्या स्मिताची, म्हणून या बाळाला आणि मला सोडून या जगातून अर्धे आयुष्याने निघून.
तुम्हाला आवडतेस, अगं तुम्हाला फार आवडतेस.
तुला माझ्यापेक्षा पण चांगली मुलगी मिळेल.
माझी आई ज्यावेळेस वारली त्यावेळेस फक्त याच घराने आधार दिला मला. तू फक्त साथ दिलस, दुसरं कोणीही नाही.
शंभर रुपये दे, शंभर रुपये दे.
दारूसाठी पैसे द्यायला पैसे नाही आहेत माझ्याकडे.
माझ्या मनामध्ये असं काही नव्हतं. माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे यार. सुमन, तुम्हाला समजून घे, माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे यार.
अर्णव, हात सोड.
हे माझं ऐकून घे यार. सुमन, ऐकून घे.
काय गे सुमे, या या अर्णवच्या गालावर थापड मारलीस नाही? आता बघ, तुझ्या बापाला दारू आणि पैशाच्या जाळ्यात फसवून काय काय खेळ खेळत होता.
हे कचरा करतेत आम्ही झाडतो, हं? हे बसतेत आम्ही स्वयंपाक करतो, हे खातेत ना आम्ही यांची धुतो.
पण पण साहेबाला दिलेला वचन पूर्ण करण्यास आज मी अपयशी ठरलो. संस्कारला बरं करण्यासाठी जगातला कुठलाही उपाय करायला आम्ही तयार आहोत. मग त्यासाठी कितीही पैसा सडावा लागला तरी चालेल, पण कुठल्याही परिस्थितीत माझा संस्कार बरा झाला पाहिजे. बस हीच एक इच्छा आहे माझी.
तो उपाय म्हणजे ना साहेब, त्याचं साहेब त्याचं लग्न हो.
आपण आपल्याच विश्वासातली पोरगी पकडू आणि या संस्कारचं लग्न लावून देऊ.
तू तो किसन ना किसन चड्डीवर हिंडत होतास तो सोडा.
कोण म्हणतोय की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते? मी तर म्हणेन की पृथ्वी ही पैशाभोवती फिरते, पैशाभोवती.
साठ साठ साठ.
पेटली हराम करा, भूक पेटली का? अबे पेटली का? अबे खा!
पोरीची इज्जत म्हटले ना तर तिची आंघोळ करताना घेतलेली फोटोज. मला सांग ना, जर तिची फोटो आणि तिची इज्जत एका पिंजऱ्यात अडकवली तर ती काय होणार? आपली कटपुतली.
अरे बापरे, ह्यात तर एका मुलीचे नग्न अवस्थेत फोटोज आहेत. म्हणजे हा त्या मुलीला ह्या फोटोच्या जोरावर ब्लॅकमेल करणार होता.
पण माझ्या अर्णवने अगदी मला पाहिजे तशीच पोरगी आणली बाई.
आणि मुलीच्या जातीला कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नसतो रे. खुंटीला बांधलेल्या शेळ्या मेंढींसारखी सर्रास विक्री केली जाते त्यांची.
कळलं, कोणीही नाही वाचवू शकणार.
ए अर्णव, सर्व ठीक आहे ना वहिनी? नाही म्हणजे दोघांमध्ये तिसरा आता सगळं विसरा असं नको आले म्हणून म्हणतो नाही का?
हा माझ्या ओळखीतला आहे,
हो.
मस्त बांगड्या भरून देते हा हलक्या हातानं.
हा
इकडे ये, तुला एक शायरी सांगतो.
हा.
दिल असते छाती के अंदर, आबा दिल असते छाती के अंदर.
अर्पला दिसते लई सुंदर.
चल सजणी सजणी चल सजणी चल सजणी वाऱ्या संग उधळूया प्रीतीचे रंग. तुम्ही पैशाच्या मोहाने स्वतःच्या मुलीला विकलत, सौदा केला तिचा.
बापाच्या नावावर कलंक आहात तुम्ही. मला लाज वाटते तुम्हाला बाप बनवून घेण्याची.
मला वेडाच म्हणत होता ना, आता बघ या वेड्याचे प्रताप.
ए मम्मा वाचव.
अरे लवकरात लवकर निघा या घराच्या बाहेर, नाहीतर मी पोलिसात तुम्हाला देईन. हो सोडून तुम्ही. I said get out.
जात ना, मुलीचं मन हळवं असतं बाबा. मायबापाने तिला कितीही दूर लोटलं ना तरी ती त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. म्हणून तुम्ही आज माझे एवढे हाल करू नये मी तुम्हाला भेटायला आली.
आणि ते मी विष आज प्राशन केलं. त्याशिवाय माझ्याकडे पर्यायच उरला नाही.
आहो तुम्ही बाबा होणार.
बघतेच मी असताना कशी आई होते ते. आपल्या घराची ना एक प्रथा आहे, जेव्हा पण सून गरोदर असते तेव्हा सासू सगळ्यात अगोदर स्वतःच्या हाताने दूध बनवून देत असते बघ सुनेसाठी. पे बाळा, हा लवकर लवकर पिऊन घे.